धुळ्याकडून मुंबईकडे लोखंडी सळ्या घेऊन चाललेल्या ट्रकला टेम्पोने मागून धडक दिली. या सळ्या शरीरात घुसल्याने चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाल्याचे समजते. द्वारका चौकातील उड्डाणपुलावर रात्री आठच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. उड्डाणपुलावर वाहतूक कोंडी होऊन सुमारे पाच किलोमीटर पर्यंत वाहनांची रांग लागली. धुळ्याकडून मुंबईच्या दिशेने लोखंडी सळ्या घेऊन ट्रक चालला होता. मागून आलेला भरधाव टेम्पो ट्रकवर धडकला. आणखी एक भरधाव वाहनही या अपघातग्रस्त वाहनावर येऊन धडकले. या भीषण अपघातात चार जणांच्या शरीरात लोखंडी सळई घुसल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. चौघांचाही रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. याशिवाय सहा जण जखमी झाले. अपघातानंतर उड्डाणपुलावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने वाहतूक कोंडी झाली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ उड्डाणपुलावर धाव घेतली. परिमंडल एकचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्यासह मुंबई नाका भद्रकाली पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांसह वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन मदत कार्य सुरू केले. या अपघातात अतुल मंडलिक, संतोष मंडलिक, दर्शन घरते, यश घरते, चेतन पवार यांचा मृत्यू झाल्याचे समजते. तर राहुल राठोडे, लोकेश निकम, अरमान खान, समीर गवई, विद्यानंद मरकड आहेर, प्रेम मोरे, कृष्णा भगत, साई काळे, लकी सोनवणे यांच्यासह आणखी तिघे जण जखमी झाल्याचे समजते. अपघातात मृत व जखमी झालेले सर्वजण सिडकोतील सह्याद्रीनगर येथील रहिवासी आहेत. ते टेम्पोने निफाड तालुक्यात देवदर्शनासाठी गेले होते. परतताना हा टेम्पो उड्डाण पुलावरून द्वारका चौकात उतरत असताना ट्रकला धडकला. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.